निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जोर्वे गावच्या विकासासाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही, डॉक्टर सुजय विखे पाटील. जोर्वे गटात डॉक्टर सुजय विखे पाटलांची जवळील कार्यकर्त्यांसोबत गुफ्तगू. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुजय विखे पाटलांचे मोट बांधण्याचं काम सुरू झालंय. संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावातील ग्रामस्थांनी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विखे पाटील परिवार तसेच सरपंच प्रीतीताई गोकुळ दिघे यांच्यावर जे प्रेम दाखवलंय ते प्रेम आम्ही कधी विसरणार नाही आणि या जोर्वे गावच्या विकासासाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही, ही माझी जबाबदारी आहे, असा विश्वास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थितांसमोर व्यक्त केला. आणि उपस्थितांनी या विधानानंतर एकच प्रतिसाद देत याच विधानावरून आता हे स्पष्ट आहे की डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्हा परिषदेसाठी दंड थोपटलाय. संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथील श्रीदत्त मंदिर प्रांगणात जोर्वे गटातील सर्वच गावचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. भाजप आश्वी मंडल अध्यक्ष गोकुळ दिघे व सरपंच प्रीतीताई दिघे यांच्या संकल्पनेमधून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, कोल्हेवाडीच्या सरपंच सुवर्णाताई राहुल दिघे, रहीमपूरच्या सरपंच सविताताई शिंदे, कनकापूरच्या सरपंच ज्योतिताई पचपिंड व मालुंजे गावचे सरपंच सुवर्णाताई संदीप घुगे आदी महिला मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील म्हणाले की पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोर्वे गावचा सर्वांगीण विकास सुरू आहे. या मतदारसंघातील प्रत्येक गावातील महिला सुरक्षित राहाव्यात यासाठी गावच्या प्रवेशद्वाराजवळच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचा युवकांनी पुढाकार घेतला आहे. या उपक्रमाला पूर्ण माझा पाठिंबा देण्यात येईल. मी स्वतः या कामात लक्ष घालणार आहे. तुम्ही जागा द्या, स्मारक मी उभारतो. हा माझा जोर्वे ग्रामस्थांना दिलेला शब्द पूर्णत्वास जात आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे पाटील परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं आव्हान यावेळी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी केलं आहे. आमची संपूर्ण ताकद तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लावणार आहोत. कार्यक्रमाचं प्रस्ताविक यावेळी भाजपचे आश्वी मंडल अध्यक्ष गोकुळ दिघे यांनी केलं तर आभार भाजप महिला मोर्चा अध्यक्षा मनीषा वरपे यांनी मानलं. या कार्यक्रमासाठी जोर्वे जिल्हा परिषद गटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज जोर्वे गावामध्ये आयोजित असलेल्या या होम मिनिस्टर कार्यक्रमाला जोर्वे, कोल्हेवाडी, रहीमपूर, मनोली, उमरी, ओझर, कनोली, कनकापूर, पिंपरणे, आंबोरे, मालुंजे व पंचकृषीमधून आलेल्या तमाम आमच्या माता भगिनी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सन्माननीय कटाळताई, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे माझे सहकारी माननीय गोकुळजी दिघे, माननीय प्रीतीताई दिघे, उपस्थित असलेले सर्व आमचे परिसरातल्या गावातील सन्माननीय सरपंच, आलेल्या सर्व गावातील ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सगळ्यांनी एवढा मोठा प्रतिसाद या आयोजकांना दिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे प्रेम आपण सातत्याने दाखवलेलं आहे, आमच्या सरपंचांवर दाखवलं, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर दाखवलं, विखे पाटील परिवारावर दाखवलं, या सगळ्यांच्या वतीने तुमचा हा भाऊ डॉक्टर सुजय हा शब्द देतो की तुम्हाला कधीही कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. ही माझी जबाबदारी आहे. ना यापूर्वी कधी कमी पडलंय, ना या भविष्यात कधी काही कमी पडणार. महिला ज्या मागतात त्यांना ते मिळतं. तुम्ही म्हटले पंढरपूर तुळजापुराला जायचं, तिथेही जाऊन आलात. तुम्ही म्हटले प्रदीप मिश्रांना आणा, त्यांनाही घेऊन आलो. पुढच्या वर्षामध्ये परत कुठेतरी फिरायला नेतो, काळजी करू नका. जोपर्यंत मी आहे, आम्ही हा पूर्ण परिवार, समोर बसलेला प्रत्येक आलेला व्यक्ती हा आमच्या घराचा आहे, आमच्या कुटुंबाचा आहे, या भावनेतून आम्ही काम करतो. आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जोर्वे गावाचा जो विकास झालेला आहे, आज गोरे जोर्वे गावाच्या सुरुवातीलाच आतमध्ये आल्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभारतोय. आणि मला विश्वास आहे की हे काम प्रत्येक गावामध्ये व्हावं आणि ज्या ज्या गावांमध्ये वेशीवर असेल, गावाच्या सुरुवातीला जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाईल त्या प्रत्येक गावाची महिला सुरक्षित राहील या भावनेतून आमच्या युवकांनी हा पुढाकार घेतला आणि माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून या पुतळ्याचं निर्माण या ठिकाणी होतंय. मी फार वेळ घेत नाही. आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहू द्या, आमच्या परिवाराच्या पाठीमागे उभं राहूया आणि आम्ही आमची सगळी ताकद हे आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी लावत राहू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकांचे परत एकदा मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना फक्त दोन मिनिटं घेतो यासाठी. स्पेशल उखाणा एका महिलेने तयार केला होता. उखाणे स्पर्धेत ती पुढच्या राऊंडमध्ये गेली. तर ताईंना विनंती करतो आपण पुढे यावं आणि हा स्पेशल उखाणा नीलमताई, प्रीतीताई आणि गोकुळ भाऊ तुम्ही उखाणा तयार करून ठेवा. शेवटी दादा घेतील. टायगर की दहाड होगी होगी. जरा टाळ्या वाजू एकदा. ताई स्पेशल उखाणा दादांच्या समोर खणखणीत झाला पाहिजे.
थांबला होता गावचा विकास, थांबला होता गावचा विकास, साचला होता कचरा. थांबला होता गावचा विकास, साचला होता कचरा. गोकुळ भाऊंनी फिरवला वारा, विखे पाटलांनी दिला आसरा. गोकुळ भाऊंनी फिरवला वारा, विखे पाटलांनी दिला आसरा. सचिनरावांचं नाव घेते, म- कमळालाच मतदान करा.
दादांनी सुद्धा हात जोडले.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या स्पर्धेत पैठणीच्या मानकरी ठरल्या आहेत त्या प्रथम क्रमांक स्कूटी दुचाकी गाडीच्या मानकरी ठरल्या आहेत उमरी बाळापूरच्या सोनाली सारबंदे. द्वितीय क्रमांकाच्या फ्रीजच्या मानकरी ठरल्या आहेत उमरी बाळापूरच्या पुष्पा खेमनार. तृतीय क्रमांक एल ई डीच्या मानकरी ठरल्या आहेत, क्रमांक तीनच्या मानकरी ठरल्या आहेत रहीमपूरच्या सोनाली शिंदे. चतुर्थ क्रमांक गिरणीच्या मानकरी ठरले आहेत जोरवेगावच्या सुनीताताई मोरे. पाचवा क्रमांक शिलाई मशीनच्या मानकरी ठरले आहेत जोरवेच्या मनीषा इंगळे. सहावा क्रमांक सायकलच्या मानकरी ठरलेले आहेत उमरी बाळापूरच्या मीनाक्षी भुसाळ. तसेच मिक्सर, पाणीजार आणि पैठणी असे विविध आकर्षक बक्षिसे जिंकण्याचा व खेळाचा मनमुराद आनंद सर्व महिला भगिनींनी घेतला आहे. Rajsatta news bureau, Sangamner, Jorwe.